Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
नमस्कार. आज vaduj या ठिकाणी तालुका क्रीडा संकुलमध्ये आपण आलेलो आहोत. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दरवर्षी घेतल्या जाणाऱ्या शालेय कुस्ती स्पर्धा या क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे, जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीनं vaduj शिक्षण विकास मंडळाचे हुतात्मा परशुराम विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज vaduj, महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक शाळा आणि खटाव तालुका शारीरिक शिक्षक संघटनेच्या वतीनं या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. काल 27 तारखेला 14 वर्ष वयोगटातील मुलं आणि मुली यांच्या स्पर्धा संपन्न झाल्या. साधारणपणे 14 वर्ष वयोगटामध्ये 400 विद्यार्थी सहभागी झाले होते आणि विद्यार्थिनी साधारण 30 ते 35 विद्यार्थिनी होत्या. आज 17 वर्ष वयोगट मुले, 17 वर्ष वयोगट मुली आणि 19 वर्ष वयोगट मुली यांच्या स्पर्धा संपन्न होणार आहेत. आणि उद्या 19 वर्ष मुलं फ्रीस्टाईल, 17 वर्ष मुलं ग्रीको, 19 ग्रीको अशा स्पर्धा उद्या या क्रीडा संकुलामध्ये संपन्न होणार आहेत. या कुस्ती स्पर्धेसाठी सातारा जिल्हा क्रीडा कार्यालयाचे प्रमुख जिल्हा क्रीडा अधिकारी सन्माननीय नितीन तारळकर साहेब, तालुका क्रीडा अधिकारी खरात साहेब आणि क्रीडा अधिकारी सुमित पाटील सर, क्रीडा अधिकारी कोळी साहेब आणि या सर्वांनी या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेला हे मॅट उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्पर्धा पार पडतायत. आपण पाहताय आजच्या स्पर्धेसाठी आलेले सर्व स्पर्धक हे बसलेले आहेत. मुलींचाही सहभाग तितक्याच प्रमाणात दिसतोय. कुस्ती क्षेत्र हे फक्त आता मुलांचंच राहिलं नाही, तर ते मुलींचं सुद्धा कुस्ती क्षेत्र झालेलं आहे. आणि गेल्या महिन्यामध्ये 100 ग्रॅम वजन वाढलं म्हणून आपल्या भारताची खेळाडू ही स्पर्धेतून बाहेर पडली होती आणि त्यामुळं मुलांना आणि मुलींना या कुस्तीचं महत्त्व हे समजलेलं आहे आणि त्यामुळं ही कुस्ती स्पर्धा अतिशय रंगतदार होणार आहे यात शंकाच नाही.
सातारा जिल्हा क्रीडा शिक्षक संघटना आणि खटाव तालुका क्रीडा शिक्षक संघटना, हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेज vaduj यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र शासन क्रीडा संचालनालय क्रीडा विभाग पुणे यांच्या वतीनं इथं दिनांक 27, 28 आणि 29 ऑगस्ट 2024 रोजी कुस्ती स्पर्धांचं आयोजन खटाव तालुका क्रीडा संकुल गणेशवाडी रोड येथे करण्यात आलेलं आहे. काल अतिशय चांगल्या प्रकारे या क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. आज वरिष्ठ गटातल्या मुला मुलींच्या कुस्ती स्पर्धा इथं आयोजित करण्यात आलेल्या आहे आणि अशा या कुस्ती स्पर्धांच्या आयोजनाच्या वेळेस शक्तीची उपासक देवता श्री हनुमान या हनुमानाच्या प्रतिमेचं पूजन करून त्याचा आशीर्वाद घेऊन आजच्या कुस्ती स्पर्धांची सुरुवात होत आहे. क्रीडा अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र जगदाळे सर यांच्या उपस्थितीमध्ये या प्रतिमेचं पूजन होत आहे. कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले माणदेश माझाचे संपादक सन्माननीय लिंगराज साखरे सर यांचंही या क्रीडा संकुलामध्ये सहर्ष स्वागत आहे.
खटाव तालुका शालेय कुस्ती स्पर्धा आज वडूजच्या क्रीडा संकुलामध्ये संपन्न होत आहेत. या स्पर्धेचे आयोजक आहेत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा, जिल्हा क्रीडा परिषद सातारा आणि हुतात्मा परशुराम विद्यालय vaduj आणि खटाव तालुका शारीरिक शिक्षक संघटना. आज 55 किलो वजन गटामध्ये कुस्ती लागते. रेड कास्ट्यूम परिधान केलेली विद्यार्थिनी आहे वृषाली पाटोळे, खटाव तालुक्यातील दरुज गावची आहे. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये ही विद्यार्थिनी राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचलेली आहे आणि तिच्याबरोबर अनुभवसिद्ध आणि नवीन पैलवान आहे हुतात्मा परशुराम विद्यालयाची शेवाळे नावाची 55 किलो वजन गटामध्ये खेळते. या तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये अतिशय उत्साही वातावरणामध्ये या स्पर्धा संपन्न होत आहेत आणि ही स्पर्धा संपन्न होण्यासाठी मुख्य पंच म्हणून आमच्याकडं संतोष देशमुख कार्लोस पैलवान हे मुख्य पंचाच्या भूमिकेत आहेत. त्यांच्याबरोबर आमच्या खटाव तालुका शारीरिक शिक्षक संघटनेचे समन्वयक आणि पैलवान श्रीमंत कोकरे आहेत. त्याचबरोबर भारतीय सेना दलाचे पंच आम्ही इथं बोलवलेले आहेत आणि अशा पद्धतीने ही स्पर्धा पार पडते. याचं आणखी एक खास बात म्हणजे या कुस्तीचं समालोचन करण्यासाठी याच आमच्या खटाव तालुक्यातील उमेश पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
माझ्या माहितीनुसार गेल्याच 15-3 आठवड्यापूर्वी ही स्पर्धा निश्चित झाली आणि या सर्व मंडळींनी या स्पर्धेसाठी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं. मी स्पर्धा आयोजक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धा पार पडतायत. या तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा संपन्न होत असताना आमच्या शारीरिक शिक्षक संघटनेचे सचिव प्राध्यापक दिलीप बरकडे आपल्या सोबत आहेत. बरकडे सर, नमस्कार.
नमस्ते.
या स्पर्धेबद्दल काय म्हणू शकता तुम्ही?
या स्पर्धा हुतात्मा परशुराम विद्यालय vaduj यांनी आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेचं संयोजक राजेंद्र जगदाळे सर यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचं केलेलं आहे. नियोजन इतकं सुंदर आहे की कोणत्याही खेळाडूला किंवा क्रीडा शिक्षकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे आणि स्पर्धा वेळेत संपन्न होत आहेत. त्याबद्दल सर्व तालुक्यातील क्रीडा शिक्षकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
धन्यवाद बरकडे सर. आपल्या समेत आजच्या स्पर्धेचे उद्घाटक आदर्श शाळेचे प्राचार्य धडस सर आहेत. त्याचबरोबर गणेशवाडीचे सरपंच राऊत साहेब आपल्या समेत आहेत. तानाजी मांडवे उपस्थित आहेत, स्वप्नील मदने आहेत, नाथा धोत्रे वस्ताद उपस्थित आहेत, dahiwadi चे प्रकाश शेठ उपस्थित आहेत आणि माझे सर्व सहकारी शिक्षक मंडळी इथे उपस्थित आहेत. बागवान सर आहेत, धुमाळ सर आपल्या समेत आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन दडस सर आणि राऊत साहेब सरपंच गणेशवाडी यांच्याकडून झालेलं आहे. दडस सर, या स्पर्धेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अतिशय एकदम सुंदर नियोजन आहे या स्पर्धेचं आणि शालेय क्रीडा स्पर्धामध्ये कुस्तीची ही स्पर्धा मला वाटतं ही दुसऱ्या दिवशी दुसरं सत्र आहे आणि अतिशय छान नियोजन आहे आणि हे सगळं पाहून खूप समाधान वाटतं.
धन्यवाद दडस सर. खटाव तालुका क्रीडा शिक्षक संघटनेचे समन्वयक कोकरे सर आपल्या समेत आहेत. कोकरे सर, ही स्पर्धा संपन्न होत असताना तुमच्या भावना काय आहेत आमच्या चॅनलशी व्यक्त करा.
आमच्या खटाव तालुका समितीचे अध्यक्ष माननीय जगदाळे सर यांना या वर्षाच्या शालेय स्पर्धेच्या आयोजनाचं नियोजन अतिशय सुंदररित्या केलेलं आहे आणि आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आमच्या जगदाळे सरांना एवढं देखणं नियोजन केलेलं आहे की जिल्ह्याला सुद्धा अशा प्रकारचं नियोजन असतं, अशा पद्धतीनं तालुक्याचं नियोजन सरांनी आणि खटाव तालुक्यातील सर्व शिक्षक बंधू आणि स्टाफ आणि त्यांचे असणारे शालेय समिती यांनी सर्व प्रकारचं नियोजन अतिशय सुंदर केलेलं आहे. आणि सरांना आम्ही, आमच्या अध्यक्षांना राजेंद्र जगदाळे सरांना आम्ही खूप तालुक्यातून सर्व शिक्षक बंधूच्या वतीनं मी समन्वयक नात्यानं शुभेच्छा देतो आणि ही स्पर्धा अशाच पद्धतीनं पुढच्याही येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन करू आणि जिल्ह्याची स्पर्धा आपल्याला पुढच्या वर्षी दिली तर आपण तेही अशाच पद्धतीनं या स्पर्धेचं आपण नियोजन करू. आणि पुन्हा एकदा जगदाळे सरांना मनपूर्वक समन्वयक नात्यानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या समेत कुस्ती निवेदक म्हणून मांडव्याचे प्रसिद्ध पैलवान कैलासवासी तुकाराम पाटील मांडवे यांचे द्वितीय चिरंजीव उमेश पाटील सर आपल्या समेत आहेत. पाटील सर, या स्पर्धेबद्दल तुम्हाला काय वाटते?
खऱ्या अर्थानं खटाव तालुका शारीरिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक गुरु आदरणीय राजेंद्र जगदाळे सर यांचं मी अभिनंदन करतो की आपल्या खटाव तालुक्यामध्ये vaduj ही हुतात्म्यांची नगरी, या नगरीमध्ये या स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. संयोजन आणि नियोजन जगदाळे सरांनी जे केलेलं आहे ते अत्यंत चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि कुस्ती हा आपल्या भारतीय खेळ आहे, कुस्ती ही आपली परंपरा आहे, संस्कृती आहे, ही जोपासण्याचं काम या ठिकाणी होत आहे.
तिला प्रारंभ होतोय. रेड कास्ट्यूम धारण केलेली वृषाली पाटोळे आणि ब्ल्यू कास्ट्यूम धारण केलेली हुतात्मा परशुराम विद्यालयाची शेवाळे या दोघींच्या दरम्यान कुस्ती लागते. आणि या कुस्तीला मुख्य पंच आहेत आमचे सन्मान्य संतोष देशमुख कार्लोस पैलवान आणि त्यांच्या समेत सरपंचाच्या भूमिकेमध्ये आहेत सन्मान्य प्राध्यापक कोकरे सर.
रोमहर्षक कुस्ती वजन गट 55 वजन गटातील वृषाली पाटोळे आणि शेवाळे असे कुस्तीला प्रारंभ होतोय. NIS कुस्ती कोच पैलवान कार्लोस पैलवान संतोष देशमुख सलामीलाच आक्रमक झाली वृषाली पाटोळे. तेवढ्याच तोलामोलाची कला जंग मारण्याचा प्रयत्न आहे, त्यातून कब्जा घेतला तो वृषाली पाटोळेनं. कब्जा घेत 2 गुणांची कमाई केलेली आहे वृषाली पाटोळेनं. अत्यंत रोमहर्षक लढत, पुन्हा कुस्ती समोरासमोर. कुस्तीला प्रारंभ. एकेरी पटाची पकड घेतलेली आहे, वरून बोजा टाकण्याचा प्रयत्न शेवाळीचा. अनुभव सिद्ध आपल्या ताकदीचा आणि वजनाचा पुरेपूर उपयोग करणारी शेवाळी पैलवान. खालून बांगडी बांधण्याचा प्रयत्न होता वृषाली पाटोळेचा. बांगडी बांधलेली आहे, तिथंच फिरवण्याचा प्रयत्न आणि फिरवलेले आहे. पुन्हा 2 गुणांची कमाई केलेली आहे वृषाली पाटोळेनं. पुन्हा 2 गुणांची कमाई वृषाली पाटोळेची आणि चितपटीनं विजयी झाली वृषाली पाटोळे दररोजची. एक अनुभवसिद्ध पैलवान वृषाली पाटोळे 55 किलो वजन गटामध्ये विजयी.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi.